पुण्यातलं स्वारगेट बस स्थानक, पंचवीस फेब्रुवारीची पहाट, पहाटेचे पाच वाजले होते आणि पाच वाजता याच ठिकाणी उभ्या असलेल्या एका रिकाम्या शिवशाही बसमध्ये एका सव्वीस वर्षीय तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आले. त्यानंतर या तरुणीने या सगळ्या प्रकरणाची तक्रार देखील नोंद केली. आता खरं तर पन्नास तास उलटून गेलेले आहेत आणि इतक्या वेळापासून या आरोपीचा शोधही सुरू आहे. या आरोपीच्या शोधासाठी तब्बल तेरा पेक्षा जास्त पथकं रवाना करण्यात आली आहेत आणि हे सगळं प्रकरण झाल्यानंतर संपूर्ण स्वारगेट बस स्थानक कुठेतरी हायलाइट होताना पाहायला मिळतंय, चर्चेचा विषय बनलेलं पाहायला मिळतंय. मात्र केवळ ही एकच घटना स्वारगेटमध्ये घडली का किंवा घडत होती का, तर नाही. याच स्वारगेट बस स्थानकावर अशा अनेक घटना घडतायत ज्या तुम्हाला आम्हाला माहीतही नाहीयेत, ज्या पोलीस प्रशासनाला सुद्धा माहीत नाहीयेत आणि दुर्दैवाने इथल्या सुरक्षा यंत्रणेला सुद्धा माहीत नाहीयेत. अशा अनेक घटना आहेत ज्या स्वारगेटमध्ये चालू आहेत, घडत आहेत, दररोज घडतात. अगदी दैनंदिन आयुष्यात सुद्धा आपल्या नजरेच्या आड स्वारगेटच्या अंधारात अनेक गोष्टी घडतायत. याच सगळ्या गोष्टींचं वास्तव आज आपण खरं तर पाहणार आहोत. मी आता स्वारगेट बस स्थानकावरच उभी आहे. माझ्या आजूबाजूचं जर थोडंसं दृश्य पाहिलं तर तुम्हालाही कुठेतरी थोडंसं नवल वाटेल की हे स्वारगेटच आहे का, कारण असं स्वारगेट तर आपण कधी पाहिलं नाहीये. मात्र मी आता जिथे उभी आहे तो स्वारगेट बस स्थानकाचाच भाग आहे. मात्र ज्या ठिकाणी एस टी बसेस लागतात त्या ठिकाणापासून मी थोडंसं मागच्या बाजूला उभी आहे. मात्र हा परिसर स्वारगेटचाच आहे आणि तुम्ही जर माझ्या मागे आता पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला एक शिवशाही बस दिसत असेल आणि ही केवळ एकच बस नाहीये, तर याच सारख्या मी आता जिथे उभी आहे त्या ठिकाणी एकूण चार शिवशाही बसेस आहेत. त्याचबरोबर बाजूच्या भागामध्ये आणखी काही पडीक बसेस आहेत. अशाच पद्धतीच्या पडीक बसेसने स्वारगेटचं बस स्थानक जे आहे ते भरलेलं आहे. कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये कुठेतरी या पडीक बसेस वर्षानुवर्षापासून इथेच ठेवण्यात आलेल्या आहेत. या बसेसची चाकं काढून नेलेली आहेत, लोकांनी सीट काढून नेलेले आहेत, मोठ्या प्रमाणात बसेसची तोडफोड झालेली आहे आणि या सगळ्या बसेस वर्षानुवर्षापासून इथेच आहेत. खरं तर या बसेस इथे का आहेत हा एक मुद्दा महत्वाचा आहेच, मात्र दुसरीकडे या बसच्या आतमध्ये नेमकं काय चालतं हा मुद्दा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. कारण आपण जर पाहिलं तर या बसेस या चक्क मद्यपींचा दारूचा अड्डा बनलेला आहे. त्याचबरोबर याच सगळ्या ज्या बसेस आहेत त्या अनेकांसाठी अनेक नको ती कृत्य करण्यासाठीचे अड्डे बनलेले पाहायला मिळतात. आपण या बसच्या आत जायचा थोडासा प्रयत्न करणार आहोत. आपण जर पाहिलं तर ही बस बऱ्याच दिवसांपासून याच ठिकाणी धुळखात पडलेली आहे आणि आत जर आपण जायचा प्रयत्न केला तर अगदी दारातच आपल्याला एक भयानक गोष्ट दिसते, ती म्हणजे अगदी पायऱ्यांपासून या ठिकाणी दारूच्या बाटल्या, दारूचे ग्लासेस आणि कॉन्डोमची रिकामी पाकिटं सुद्धा या ठिकाणी पडलेली आहेत.
म्हणजे ही बस या ठिकाणी कधीपासून आहे याचा खरं तर काळ माहित नाहीये की ही किती दिवसांपासून, किती वर्षांपासून या ठिकाणी आहे. मात्र या बसची संपूर्ण अवस्था जर आपण पाहिली तर इतक्या घाणेरड्या अवस्थेत ही बस आहे. काचा फुटलेल्या आहेत, चाकं नाहीयेत, सगळ्या सीटची प्रचंड हाल झालेले आहेत, खूप जास्त जाळ्या जळमटं लागलेली आहेत आणि असं सगळं असताना सुद्धा या बसेसमध्ये बसून लोक दारू पितात. ही किती आश्चर्याची गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आत्ता इथे उभं राहावत सुद्धा नाहीये अशा ठिकाणी लोक, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बसून लोक दारू पितात. त्याचबरोबर अनेक कपल्स सुद्धा या ठिकाणी बऱ्याचदा बसलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर या ठिकाणी चक्क महिलांचे कपडे सुद्धा आढळलेले आहेत. खरं तर या ठिकाणी महिलांचे कपडे का आहेत याचं उत्तर कुणाकडेच नाहीये. इथं असं काय चालतं म्हणजे या ज्या रिकाम्या बसेस आहेत त्या कुठेतरी मद्यपींचा दारूचा अड्डा आणि काही शौकीनांसाठी किंवा मग काही विकृत लोकांसाठी हा एक लॉज बनलाय का, असा एक प्रश्न निर्माण होतोय. आपण जर पाहिलं तर ही बस इतक्या विचित्र अवस्थेत इथे आहे आणि ही केवळ एक बस नाही तर अशा अनेक बसेस याच स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या बसेसच्या अवतीभोवती दारूच्या बाटल्यांचा खच अक्षरशः पाहायला मिळतोय. काल जेव्हा अत्याचाराचं हे प्रकरण समोर आलं त्यानंतर जर आपण पाहिलं तर या सगळ्या बसेसचं वास्तव सुद्धा कुठेतरी समोर आलं आणि त्यामुळे लगेचच खरं तर या सगळ्या बसेस स्वच्छ वगैरे करण्याचं काम थोडंसं इथे झालेलं पाहायला मिळतंय. काल जितके काय काय विचित्र साहित्य या ठिकाणी होतं बऱ्यापैकी सामान हटवण्यात आलंय. मात्र हे सामान केवळ हटवल्याने काय होणार आहे? जे घडायचं होतं ते तर घडून गेलंय. हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आपण जर इथे पाहिलं तर अक्षरशः दारूच्या बाटल्या तर आहेतच, त्याचबरोबर अनेक व्यसनांचं जे काही साहित्य असतं ते सुद्धा पडलेलं आहे. म्हणजे या बसेस काही लोकांसाठी दारूचा अड्डा, काही लोकांसाठी लॉज, काही लोकांसाठी चक्क शौचालय झालेलं आहे आणि असं सगळं असणाऱ्या ह्या बसेस कुठेतरी कोपऱ्यामध्ये पडीक ठेवण्यात आल्यात. म्हणजे ही केवळ ही एवढीच बाब नाहीये, मात्र या जर बसेसचा आपण विचार करायला गेलो तर याच बसेसमध्ये कुठलाही अनुचित प्रकारही घडू शकतो. म्हणजे अगदी बस स्थानकाच्या मधोमध उभ्या असलेल्या एका बसमध्ये एका मुलीबरोबर इतकी भयानक घटना घडते जे कोणालाच कळत नाही. जवळ पन्नास पंचावन्न तास होऊन गेले तरी सुद्धा आरोपी अटकेत येत नाही. असं सगळं असताना चांगल्या बसमध्ये जर हे सगळं होऊ शकतं तर यासारख्या कोपऱ्यांमध्ये अंधाऱ्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या पडीक बसेसमध्ये काय काय होऊ शकतं आणि खरं तर होतंय ज्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाहीये. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण स्थानकावरती जितके अपेक्षित आहेत तितके खरं तर सीसीटीव्ही नाहीयेत किंवा ज्या ठिकाणी या पडीक बसेस आहेत त्या ठिकाणी तर कुठलीही सीसीटीव्हीची यंत्रणा नाहीये. इथे कुणीही येऊ शकतं, कुणीही किती वेळही बसू शकतं, इथे कुठलेही सुरक्षा रक्षक इथे यायला सुद्धा अडवत नाहीत. त्यामुळे भविष्यातही या ठिकाणी अनेक अनुचित प्रकार घडू शकतात, महिलांबरोबरही घडू शकतात किंवा इतरही घटना घडू शकतात. अनेक गुन्ह्यांना या ठिकाणी खरं तर आपण बघतो की या सगळ्या गुन्ह्यांची या ठिकाणी अंमलबजावणी होऊ शकते, बरंच काही घडू शकतं. मात्र याकडे जाणून बुजून कुठेतरी दुर्लक्ष केलं जातंय का, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. मला अगदी आवर्जून असं सांगावं असं वाटतं की आपण जर पाहिलं तर पुण्याच्या जवळ असलेल्या बारामती शहरामध्ये अशाच पद्धतीचं एक बसस्थानक पूर्वी होतं. मात्र या बसस्थानकाचं आता आपण पाहिलं तर अगदीच रिनोव्हेशन झालेलं आहे. अद्ययावत बसस्थानक त्या ठिकाणी एखाद्या एअरपोर्टला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीचं एक बसस्थानक त्या ठिकाणी उभं राहिलंय. खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये अशा पद्धतीची बसस्थानकं आहेत. मग पुण्यासारख्या एका हायटेक सिटीमध्ये, मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये अशा पद्धतीचं बसस्थानक का होऊ शकत नाही किंवा का होत नाहीये, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आपण जर पाहिलं तर हे जे स्वारगेट बसस्थानक आहे, या स्वारगेट बसस्थानकावरती संपूर्ण देशभरातून बसेस येत असतात. या ठिकाणी दिवसाला जवळपास दोन हजार ते दोन हजार दोनशेच्या आसपास बसेसची रोजची ये जा या ठिकाणी असते. याचाच अर्थ लाखो प्रवासी दररोज या ठिकाणी येतात. आपण जर या ठिकाणचे स्वच्छतागृह पाहिले तर अतिशय घाणेरड्या क्वालिटीचे हे सगळे स्वच्छतागृह आहेत. इथे पुरेसं पाणी नसतं, पुरेशी स्वच्छता नसते, त्यामुळे मग लोक कुठेतरी असं अशा पद्धतीने उघड्यावरती जाण्याचा पर्याय त्यांच्या पुढे असतो. त्यामुळे लोकांनाही प्रत्येक वेळेस दोष देण्यात काहीच अर्थ नाहीये. प्रशासन या ठिकाणचं काय करतंय हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ना इथे कुठल्या सुरक्षेची जबाबदारी घेतली जाते, ना स्वच्छता आहे, ना चांगलं पाणी आहे. कुठल्याही पद्धतीची प्रवाशांना चांगली सेवा देण्यासाठी बऱ्याच अंशी हे जे बसस्थानक आणि इथलं प्रशासन आहे ते कमी पडताना पाहायला मिळतंय. त्यामुळे इतक्या मोठ्या शहरातलं एक मोठं मध्यवर्ती बसस्थानक आहे, त्यामुळे या बसस्थानकाचा कायापालट होणं आणि या सगळ्या ज्या काही कमतरता आहेत त्या कमतरता भरून काढून कुठेतरी एक पुणेकरांच्या आणि सगळ्याच प्रवाशांच्या सेवेत एक चांगलं स्वारगेट बसस्थानक देणं ही आता सरकारची जबाबदारी बनली आहे. आणि जर असं झालं तरच कुठेतरी अशा पद्धतीच्या ज्या काही गुन्ह्यांच्या घटना घडतायत, सुरक्षेचे प्रश्न ऐरणीवर येतात, ते भविष्यात तरी रोखणं आपल्याला पॉसिबल होऊ शकतं. त्यामुळे खरंच सरकार या सगळ्यावरती गांभीर्याने लक्ष देणार का? आणि या एका घटनेमुळे आता कुठेतरी जेव्हा संपूर्ण हे सगळं प्रकरण उघडकीस आलेलं आहे त्यानंतर तरी पोलीस प्रशासन आणि सरकार आणि त्याचबरोबर इथलं प्रशासन एकमताने या सगळ्यावरती काही भूमिका घेतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.